नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीक विम्यासंदर्भात. आत्ताच एक नुकतंच एक स्टेटमेंट दिलेलं आहे कृषी मंत्र्यांनी की एकतीस मार्च पूर्वी पीकविमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता हा खरंच मिळणार आहे का, या संबंधित सरकार काय तरतूद करते किंवा सरकार काय ॲक्शन घेते, कुठल्या स्टेटसला सध्या आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र सरकारने विमा कंपन्यांना आपला पहिला हप्ता दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची विमा भरपाई रखडलेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मंजूर झालेले दोन हजार एकशे साठ कोटी रुपये भरपाई रखडलेली आहे. राज्य सरकार कंपन्यांना एकतीस मार्चच्या आधी विमा हप्ता देईल आणि शेतकऱ्यांना विमा हप्ता मिळेल असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधान भवनामध्ये सांगितले होते. शेतकऱ्यांना कोणत्या बाबी अंतर्गत किती भरपाई द्यायची याचा आकडा काढलेला आहे. पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाईचे एकूण दोन हजार तीनशे सोळा कोटी रुपये मंजूर झाले. यापैकी शासनाने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्या शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीअंतर्गत मंजूर झालेली भरपाई देणार आहे. ही भरपाई जवळपास दोन हजार एकशे साठ कोटी रुपये आहे. यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीतून शेतकऱ्यांना चौदाशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत सातशे सहा कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी भरपाई मंजूर आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई तेरा कोटींच्या दरम्यान आहे. मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आली असेल की एकवीसशे साठ कोटी रुपये या ठिकाणी मंजूर आहे, परंतु राज्य सरकारने विमा कंपन्यांना त्यांच्या हिस्स्याचा जो विमा हप्ता आहे तो दिलेला नाही, त्यामुळे आतापर्यंत हा विमा शेतकऱ्यांना मिळू शकलेला नाही. पुढे बघूया, गेल्या काही महिन्यापासून शेतकरी या भरपाईची वाट पाहत आहे, मात्र राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता दिला नाही, त्यामुळे भरपाई मंजूर होऊन देखील शेतकरी वंचित आहे. विधानसभा अधिवेशनात काही आमदारांनी या भरपाईचा मुद्दा लावून धरला होता. त्यावर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्य सरकार एकतीस मार्चच्या आधी विमा कंपन्यांना आपला पहिला हप्ता देईल असे सांगितले होते. मात्र अद्यापही विमा कंपन्यांना राज्याने आपला हिस्साचा सातशे कोटींचा पहिला हप्ता दिला नाही, त्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिलेली नाही.
महाराष्ट्र सरकारच्या हप्त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी एकवीसशे साठ कोटी रुपयाची भरपाई अडकलेली आहे. कृषी मंत्र्यांनी एकतीस मार्च पूर्वी राज्य सरकार हप्ता देईल असे सांगितले होते, पण एकतीस मार्चला आता फक्त चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तरीही अद्याप राज्य सरकारने त्यांच्या हिस्साचा हप्ता सातशे कोटी रुपये कंपन्यांना दिलेला नाही. आता राज्य सरकार खरंच विमा कंपन्यांना पहिला हप्ता मार्च महिन्यातच देणार की त्यासाठी एप्रिल उजाडणार हे कळेलच, पण राज्याच्या उदासीन धोरणामुळे सर्वात जास्त जे नुकसान होतंय, सर्वात जास्त जो त्रास होतोय तो शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय, ही या ठिकाणी एक खेदाची गोष्ट आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, परंतु राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांना जे विम्याचे पैसे मिळणार होते ते अद्याप मिळालेले नाही. फक्त एका गोष्टीमुळं की सरकारने त्यांच्या हिस्स्याची जी रक्कम आहे विमा हप्त्याची ती कंपन्यांना अद्याप दिलेली नाही. तर मित्रांनो, कृषी मंत्री जे आहेत कोकाटे साहेब यांनी सांगितलेलं आहे की एकतीस मार्च पूर्वी आम्ही काहीही करून शेतकऱ्यांना हे पैसे देणार आहेत. आता फक्त चार दिवस शिल्लक उरलेले आहेत. आता बघूया नेमकं त्यांच्या आश्वासनामध्ये कितपत सत्यता आहे ती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पीक विम्यासंदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.